Hi my dear lovely lovely peoples, I hope you are all doing great. आणि thank you so much की तुम्ही मला फॉलो करताय आणि बघताय, thank you. तर येस, मी एक गोष्ट तुम्हाला सांगणार आहे इथं आज. तर मी महाकुंभला जाऊन आली आहे प्रयागराजला. जसं मी अपलोड करत आहे व्हिडिओ, अजून बाकीची यायची बाकी आहे, ते पण बघत राहा. एडिटिंगला टाईम लागतो. सो तर गाईज, मी प्रयागराजला गेली आणि सगळ्यांना माहिती स्नानचं काय महत्त्व आहे आणि सगळेजण स्नान घेत आहेत. पण तुम्ही स्नान फक्त जाऊन घेत आहात, ओके. बट जर तुम्ही त्याला पॉझिटिव्हली घेतलं किंवा affirmation नाही घेतलं तर त्याच्यामध्ये चमत्कार नाही होणार का? जरा विचार करून बघा बरं. तर मी असं काही केलं की मी जेव्हा स्नान घ्यायला गेले, मी जेव्हा गंगा मातेमध्ये गेली आतमध्ये, तर मी एक विचार केला, एक mindset केला की मी पा आपण पहिले पाणी घेतो, ठीक आहे, तर आपण सूर्यदेवाला टाकतो, त्यानंतर आपले जे पित्र असतील त्यांना टाकतो, नंतर आपल्या घरच्यांची नावं घेऊन त्यांच्या नावाने आपण ते जल समर्पित करतो, then आपण आणि then पूर्ण सृष्टीसाठी आपण अपर अप अपर्ण करतो, आपण डुबकी लावतो, ओके. तर डुबकी जेव्हा तुम्ही लावतात किंवा जेव्हा तुम्ही गंगा मातेचं दर्शन घेताय, पाणी हातात घेताय, तर त्या पाणीला खूप thank you म्हणा, गंगा मातेला खूप thank you म्हणा, खूप नमस्कार करा आणि यस, असं विचार करा की हे जेव्हा जेव्हा मी डुबकी घेत आहे आणि ह्या गंगा मातेने, या गंगा मातेमुळे मी पवित्र होत आहे, शुद्ध होत आहे, मी शांत होत आहे, मी शांतचित्त व्यक्ती बनत आहे, करुणाशील बनत आहे, दयावान बनत आहे, मी सुंदर बनत आहे आणि माझे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहे. मी खूप शक्तिशाली आत्मा आहे, एक शक्तिशाली स्ट्रॉंग पर्सन आहे आणि माझं डिसिजन मेकर खूप छान मी बनत आहे. Then my skin is glowing. तर तुम्ही असं काही affirmation करून, असं mindset करून तुम्ही जेव्हा गंगा मातामध्ये उतरणार तर guys, you will not believe it will work for you. It works for me. जेव्हा मी घरी आले तेव्हा मी स्वतःमध्ये चेंज बघितला आणि that thing happen with me, so I am very grateful for that. आणि गंगा माताला पण खूप धन्यवाद आहे की ती गोष्ट मी ट्राय केली आणि ती माझ्यासोबत सक्सेसफुल एकदम छान कंप्लीट झाली. So I am very grateful for that. जय गंगा माता. तर येस, तुम्ही पण करून बघा. तर संकल्प करा जाण्याच्या पूर्वी, महाकुंभाला जाताय किंवा गेले आहात किंवा जायचं बाकी असेल तर संकल्प करा की तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये काय पाहिजे, काय पाहिजे तुम्हाला. तर एक शांत चित्ताने विचार करा, लिहून काढा एका कागदावरती, तुम्ही तेही करू शकतात किंवा तिकडे तुम्ही आहात तर तुम्ही तिकडे गेल्यावरती बी करू शकतात की महाकुंभाला गेल्यावरती माझ्यासोबत असं असं झालेलं आहे, की चम चांगला चमत्कार झाला आहे माझ्यासोबत, असं affirmation, असा mindset करून, पॉझिटिव्ह mindset करून तुम्ही जाऊ जा अँड then result बघा तुमचा. I am guaranteed to you की हा रिझल्ट तुम्हाला नक्की मिळणार म्हणजे मिळणार. जसं आपल्याला काय ठेवायचं आहे, विश्वास ठेवायचा. जर तुम्ही ही गोष्ट करत असणार तर करून बघा, मी केली आहे स्वतः प्रत्यक्षात. तर thank you so much, एवढंच सांगायचं होतं मला. तर तुम्ही जात असणार तर खरंच mindset चेंज करा आणि स्वतःविषयी पॉझिटिव्ह विचार करून जा, सगळ्यांविषयी पॉझिटिव्ह विचार करून जा की सृष्टी खूप छान, धरती माता खूप प्रसन्न आहे. पूर्ण संकल्प करा, चांगले विचार मांडा आणि then Ganga मातामध्ये स्नान घ्या. It will work for you. Thank you so much.